तर आरोपी कोर्टापर्यंत पण गेला नसता जिवंत, हे आपल्या सगळ्यांना मान्य आहे. मग कुणाच्या तरी मोठ्या लोकांच्याच घरात अशी घटना घडावी ही वाट बघतात का अधिकारी? तसं असेल तर समाज न्याय करेल. अधिकाऱ्यांनी ह्या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्यावी.
एवढ्याचे एवढे झालो, आमची मुलं आता लग्नाला आली, आम्हाला जावई येतील. आणि आज त्या गावामध्ये श्री शिवछत्रपती विद्यालय सासपडे ह्या नावाच्या पाठीमागं जो नराधमाचा शब्द लागला आणि ह्या गावातून कृत्य घडलं गेलं, तर हे कुठंतरी आमच्या गावाला लांछनास्पद लागण्यासारखं का
लावला असता का तो? कधी हे बांधून तो हातपाय देऊन टाकून दिला असतं त्याला.
दादा, एक सेकंद त्यांनी लावला नाही मारताना, मुलीला विचार केला नाही. 3 वर्षाची मुलगी आहे आणि शासन म्हणतं कायदा, त्यावेळी कायदा कुठं होता?
नाही, पण आमचा अजून एक महत्वाचा मुद्दा आहे बरं का ताई.
नराधमाला फाशी आर्याला न्याय, नराधमाला फाशी आर्याला न्याय नराधमाला फाशी निकिताला न्याय नराधमाला फाशी
मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
कायद्याने त्याच्यावर कठोर कारवाई करावी आणि न्याय पीडितांना न्याय मिळवून द्या, अन्यथा समाज हा संदेश देऊ की आपल्या आजूबाजूला जरी अशी घटना घडली, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे हा विचार न करता 100% न्याय आपण करू. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
आर्याला न्याय
आर्याला न्याय, आर्याला न्याय.
नराधमाला फाशी नराधमाला फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
तालुका इथे छोटंसं एक सासपडे गाव आहे, तिथं आर्या आणि त्याच्या आधी झालेलं निकिता या कुटुंबावरची जी काही भ्रूण हत्या आहे किंवा जे काही घाणेरडं कृत्य केलं आहे, तर त्या नराधमाला आमच्या महिला भगिनींतर्फे आणि बांधवांतर्फे हीच अर्जव आहे की त्या नराधमाला 100% फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर आमच्या मुली आर्या व्हायला वेळ लागणार नाही. एवढीच अर्जव आहे की त्यांना 100% न्याय मिळाला पाहिजे. आणि याला कारणीभूत असतं कोण, तर स्वतःचे आई वडील. स्वतःची आई त्याची तिथं फिरते, पोलीस प्रशासनानं त्यांना संरक्षण दिले का, तर त्यांच्या घराची तोडमोड करू नये, त्यांना कुठली शिक्षा देऊ नये. पण एक आई वडीलच जिम्मेदार असतात की हे प्रशिक्षण द्यायला. एक गुन्हा पाठीशी घातला की त्या नराधमाने दुसरा गुन्हा केलेला आहे, तर तो गुन्हा करू नये याच्यासाठी त्याच्या आईवडिलांना पण तेवढाच दोषी धरावं प्रशासनाने आणि आमच्या गावातली लाईट, पाणी, त्यांना कुठलंही सुविधा न मिळवून देण्याचं काम प्रशासनानं करावं, हीच मागणी आहे. कारण तोंड दाबलं, नाक दाबलं की तोंड उघडतं या उक्तीप्रमाणे जर त्यांची गावांनी पूर्णपणे कोंडी केली तरच त्या आर्याला न्याय मिळू शकेल आणि पूर्णपणे त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी हीच मी सगळ्या प्रशासनाला मागणी करते. जय हिंद, जय maharashtra.